महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर केल्यानंतर सर्वपक्षीय नेते हे या नगर परिषद निवडणुकीसाठी कामाला लागलेले आहेत. आपल्यासोबत त्र्यंबकेश्वर नगर परिषदेमधील भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले दीपक अण्णा लोणारी आहेत. दादा, गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी सेवेची संधी, लोकांची सेवा केलेली आहे. अनेक वर्षापासून आपण या जनसेवेच्या प्रवाहामध्ये आपल्याला अखंड असं वाहून घेतलेले आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीकडे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागत आहात. काय नेमकं उमेदवारी मागण्यामागचं कारण आहे?
यामागचं कारण मुख्य असं का आम्हाला तो वारसा आहे. आजोबा सातत्याने तीस वर्ष या ठिकाणी नगरीची सेवा केलेली आहे त्यांनी त्यांनी. त्यानंतर आमच्या वडिलांनी एक पंचवार्षिकमध्ये जनतेची सेवा केली आहे आणि आता गत पंचवार्षिकमध्ये मी सुद्धा या ठिकाणी नगरसेवक, बांधकाम सभापती, उपनगराध्यक्ष ही पदावर जनतेची सेवा म्हणून काम केलेले आहे. ते इतका सारी इतका मोठा अनुभव असताना आणि जर ओबीसीची सोडत झाली आहे आणि आपण त्या कॅटेगरीमध्ये बसतोय तर आपण का ती संधी सोडायची? जर आपल्याला एवढा मोठा वारसा लाभलेला आहे, एवढा मोठा अनुभव आहे आपल्याकडे, तर त्या दृष्टीने मी इच्छुक आहे.
नाही, आपलं भारतीय जनता पार्टीशी मध्ये कोणत्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं झालंय, वरिष्ठांशी बोलणं झालंय का? काय नेमकं त्यांचं उत्तर आहे? आपण कशा प्रकारे प्रयत्न करताय?
उत्तर म्हणजे आत्तापर्यंत मी जे कामं केलेलं आहे किंवा जी माझी प्रतिमा आहे ही सर्वश्रुत आहे. मी माझी प्रतिमा तर मी सांगू शकत नाही ना, पक्ष सांगू शकतो, मित्रपरिवार सांगू शकतो किंवा माझ्या संपर्कात आलेले किंवा नसलेले लोकंसुद्धा सांगू शकतात. तर मी तर पक्षाकडे जी मागणी आहे ती रितसर केलेली आहे. शहराध्यक्ष तेजस ढेरगे, तालुका उपाध्यक्ष सुयोगजी वाडेकर, आपले जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्चाव सर, या सर्वांकडे मी माझी मागणी केलेली आहे आणि त्यांना मी योग्य वाटत असेल तर त्यांनी विचार करून या गोष्टीवर निर्णय घ्यावा माझ्याबद्दल.
नक्कीच आपला वारसा देखील मोठा आहे. आपण गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत आहात. आजपर्यंत काय काय सामाजिक कार्य आपल्या माध्यमातून झालेले आहे?
आता या ठिकाणी सर्वप्रथम जेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीची दोन हजार सतरामध्ये जी निवडणूक झाली त्यापैकी सतरापैकी चौदा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचे एका हाती सत्ता निवडून आली. त्याच्या पहिल्या वर्षी मला बांधकाम सभापती हे पद देण्यात आलं. त्याच वेळेस आपण काय केलं का, प्रधानमंत्री जी आवास योजना होती ती याच्या आधी एवढ्या मोठ्या प्रमाणात राबवली गेली नव्हती. जेव्हा आम्ही आलो त्यावेळ त्यानंतर म्हणजे शंभर टक्के सदुसष्ट घरांना आपण ती योजना पुरवली आणि ती शं शंभर टक्के ते सदुसष्ट घरं पूर्ण झाली.
आणि त्यात ज्या लोकांना त्या काही अडचणी आल्या ते लोक सांगतील तुम्हाला का यांनी आपल्याला ह्या कामामध्ये मदत केली आहे का नाही. तुम्ही त्यांना जाऊन विचारलं तर ते नक्कीच सांगतील की आपण मदत केलेली आहे का नाही.
नगरसेवक पदावर आपण पाच वर्ष होतात, त्या काळी आपला प्रभाग क्रमांक चार, बरोबर ना?
हो.
प्रभाग क्रमांक चार होतात. या प्रभाग क्रमांक चारमध्ये आपण असे जे ठोस मूलभूत अशा ज्या काय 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 कामं केलेले आहेत?
ठोस मूलभूत म्हणजे आता गाव आपलं पूर्णपणे विकसित म्हणजे डेव्हलप आहेच. आपण मूळ गावात राहतो, वाडी हद्दीत राहत नाही आहे. जुने पारंपरिक घरं आहे, वाडे आहे, यांना कुठल्या प्रकारचा आपण कधी काय धक्का लागून नाही दिला. त्यानंतर लोकांचे फार काही कामं नसतं, पण आपण कधी त्यांना घंटागाडीची अडचण येऊन नाही दिली, कधी स्वच्छतेची अडचण येऊन नाही दिली, कधी स्ट्रीट लाईट बंद पडून नाही दिल्या. ज्या नित्यनेमिक ज्या असतात दैनंदिन गरजा त्या कधी आपण लोकांच्या कमी पडून नाही दिल्या.
काय वाटतं त्र्यंबक नगरी म्हणजे येणारा आता कुंभमेळा, आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर काय काय समस्या तुम्हाला वाटतं त्या ठिकाणी?
समस्या मुख्यतः म्हणजे समस्या नाही म्हणता येणार, ही त्र्यंबकला पन्नास वर्ष डेव्हलप करण्याची संधी आहे. तर समस्या जी आपण समस्या म्हणून त्याच्याकडे बघणं हे चुकीचं आहे. त्याला आपण येणार आहे ना त्र्यंबक नगरीचं आहे ना पन्नास वर्षाचं रुपडं तयार करतोय. कारण की आज गाव गावामध्ये पंधरा हजार लोकसंख्या आहे, येणाऱ्या काळामध्ये गाव वाढतंय, म्हणजे ते पन्नास हजार लोकसंख्या बाहेर होणार आहे आपल्या गावाच्या वाडी हद्दीमध्ये. जसं आपलं पूर्वी नाशिक होतं पंचवटी, आता तुम्ही बघू शकता का दहा दहा किलोमीटरपर्यंत नाशिक शहर वाढलेले आहे. तसंच आपलं त्र्यंबक जे आहे ना, आपण बघतोय महादेवीपासून तर इकडे आपलं गोरखनाकडे ह्या एरियापर्यंतच होतं पूर्वी, आता ते एकदम प्रचंड वेगाने वाढतंय आणि येणाऱ्या काळामध्ये प्रचंड वेगाने वाढणार आहे. तर त्याच्यासाठी सज्ज राहणे, त्याच्यासाठी प्लॅनिंग करणं हे आपलं काम आहे. ते येणाऱ्या काळात घाट जो आहे तो मुख्यतः खाली करणार आहे. तो वारंवार मी जेव्हा साधू महंतांच्या संपर्कात असतो, त्यांचे त्यांना आपण सुचवतो, ते पण ऐकता आणि त्यांचे पण प्लॅनिंग आहे का एवढी मोठी लोकसंख्या जेव्हा आंघोळीला येईल तेव्हा कुशावर का आंघोळ करू शकत नाही. तर ती जो आपला साडेतीन किलोमीटरचा घाटची जी तयारी आहे ना ती फार उत्तम आहे आणि त्यांनी जेणेकरून आहे ना गावाला कुठल्याही प्रकारचा अंतर्गत धोका न होता आपली सगळी पब्लिक जी बाहेर येईल आणि बाहेर स्नान करून जाईल याच्याकडे आपला मुख्य लक्ष राहील आणि ज्यांनी गावाचं पण येणाऱ्या काळामध्ये डेव्हलपमेंट होणार आहे त्या अनुषंगाने.
भारतीय जनता पार्टीकडे नगराध्यक्षपदासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहे. भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्षपदाची उमेदवारी तुम्हालाच का द्यावी?
आता मी थोडक्यात याच्या आधी पण बोललो तुम्हाला का आपल्याला आजोबांच्या काळामध्ये आजोबांनी तीन कुंभाचा अनुभव आहे, तो वडिलांना सांगितला गेला, घरात ऐकला गेला. त्याच्यानंतर वडील होते, त्यानंतर आता मी त्यासाठी सज्ज आहे असं म्हणायला काय हरकत नाही आणि मी पूर्ण वेळ त्यासाठी देण्यास तयार आहे.
जनता तुमच्या पाठीमागे आहे का? काय वाटतं, तुम्ही आता या ठिकाणी फिरतायत, जनतेचं मत मतांतरही घेतायत, पाठिंबा आहे जनतेचा?
जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे. मी जेव्हा आता जनतेकडं जनतेच्या जेव्हा दारात गेलो त्यावेळेस माझ्या आधी आजोबांनी जे केलं आहे ना ते तू कर, एवढंच जनतेची मागणी मला, बाकी कुठली प्रकारची मागणी नाही आहे. जे आजोबांनी चालवलं, जे आजोबांनी केलं निष्पक्षपणे, कुठले म्हणजे त्यांच्या काळात त्यांना जे विरोधी होते ते निवडणूक झाल्यानंतर एका गळ्यात गळ्यात घालून हिंडायचे, ही परिस्थिती आपली त्र्यंबकची होती आणि हा इतिहास होता, तोच आपल्याला पुढे चालवायचा आहे.
आगामी पाच वर्षानंतर त्र्यंबकेश्वर नगरी तुमच्या दृष्टीने कशी असेल, काय वाटतं तुम्हाला, कशी असेल, कसा विकास झालेला असेल?
विकास हा फार मोठ्या प्रमाणात होणार आहे, कारण की आपण जे फक्त कुंभमेळासाठी आपण ही संधी नाही म्हणू शकत आहे. तर कुंभमेळा झाल्यानंतर जो आपल्याकडे प्रचंड गरजेचा ओढा आहे त्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे आणि तो जो ओढा सातत्याने वाढतो येतोय तो आपल्यासाठी एकदम त्र्यंबक नगरीसाठी आर्थिक समृद्धीकारक आहे. तर ती आर्थिक समृद्धी किती पटीने वाढेल तयारी ना इतक्या मोठ्या प्रमाणात करावं लागेल का आपल्याकडे जो आता आर्थिक समृद्धीचा ओघ आहे ना तो चार पटीने कसा वाढेल आणि आपले नगरीतले लोक कसे समृद्ध होतील. म्हणजे एकदम सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपासून तर मोठ्यातल्या मोठ्या व्यक्ती सर्व आता समृद्धीच्या दिशेने आहे, पण त्याचा वेग जो आहे ना तो आणखी आपल्याला वाढवायचा आहे, त्याचाच आपल्याला कुंभमेळ्याच्या दृष्टीने बघतोय मी.
नक्कीच नगराध्यक्ष झाला तर काय काय ठोस उपाययोजना कराल, काय काय विकास कामं कराल?
विशेष योजना म्हणजे की आपलं जे गाव आहे तिथे तीनशे तीनशे वर्षाचे वाडे आहेत, याचं संवर्धन झालं पाहिजे. आपलं गाव हेरिटेजमध्ये आहे तर ते सगळे संरक्षित गाव झालं पाहिजे. त्या पद्धतीने इथले रोड, इथली डिझाईन ही पूर्ण हेरिटेज असली पाहिजे. तर त्याच्यावर मी काम करणार. जसे आपण पूर्ण दगडाचे रोड म्हणू शकतो जे एकदा केल्यानंतर त्यांना पन्नास वर्ष तरी ते हलवायची गरज नाही. या ठिकाणी ना आपण येणार काळात जाता जे भाविक आहे, जे आपण डेव्हलपमेंट बघतोय त्यासाठी मोठ्या प्रमाणावर पाण्याची योजना आपल्याला या ठिकाणी राबवावं लागणार आहे. म्हणजे आता हा किकवीचा प्रकल्प आता ह्या कुंभापर्यंत पूर्ण होतो नाही होतो हा मोठा विषय आहे, पण येणाऱ्या पाच वर्षात तो शंभर टक्के पूर्ण होणार आणि त्याच्यातलं आपल्याला पन्नास वर्षाचं पाणीचं आरक्षण त्याच्यात मिळवायचं हा आपला मुख्य हेतू असणार.
त्याच्यानंतर डी पी प्लॅनमध्ये जसे बायपास रोड केले ते डेव्हलप होत आहे, त्या दृष्टीने ते प्रत्यक्षात ती वाहतूक आपल्याला गावाला सोडून न जाता आपल्या गावातून आर्थिक समृद्धी क करत जाईल या दृष्टीनेच आपल्याला ते नियोजन ठेवावं लागेल. वाहतूक कोंडी होती त्याचं नियोजन करून वाहतूक ही कोंडी म्हणजे आपल्याकडं भाविक पर्यटक हे आलेच पाहिजे. कोंडी होती त्याचं नियोजन करायचं आपल्याला, जास्तीत जास्त लोक आणखी आले पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्याला वाहनतळाची आणखी मोठी व्यवस्था आहे ती करावं लागेल.
तुम्ही अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करता आहात, तुम्ही अनेक पदवी भूषवली, मोठा राजकीय सामाजिक वारसा तुमच्या पाठीशी आहे. भारतीय जनता पार्टीला या निमित्ताने काय आव्हान कराल?
मी भारतीय जनता पार्टीला एवढंच आवाहन करू इच्छितो का त्यांनी मी आजपर्यंत केलेले कामं किंवा जो आपण प्रामाणिकपणे जे मी काम केलं आहे त्याची दखल ही पक्षाने घ्यावी. त्यानंतर माझ्या चेहऱ्याविषयी किंवा माझ्या कामाविषयी किंवा चरित्राविषयी यांनी जनतेकडून एक सर्वे घ्यावा आणि त्या सर्वेत जर माझ्या बाजूने जर कौल जनता देत असेल तर नक्कीच त्यांनी माझा विचार करावा, असं मी भारतीय जनता पार्टीला आवाहन करतो.